रेमले पाहिजे आमच्या.
सुरुवातपासून विजय भाऊ कापसे, प्रगतशील शेतकरी, यांनी बघा ही खिल्लारी बैलाची जोड आणलेली आहे.
रेमणी बांधायला चालते ना. हॅलो,
भेंडा फॅक्टरी कारखान्यावर पट्टा पडायच्या सुमारास त्यांना ही खूप छान अशी जबरदस्त जोडी भेटलेली आहे बघा.
कारखाना चालू आहे का? त्या त्याला पण धरू नको.
आणि त्यांना बैलाचा पहिल्यापासून नाद आहे, ते शेती करतात, अनुभव पण आहे पहिल्यापासून त्यांनी.
भोसडीच्या कारखाना बंद आहे, येऊ नको. मी आता गावात आहे.
हे बघा त्यांनी त्या आता त्यांना गुलाल टाकून आणलेला आहे, त्यांना रेबीन बांधलेली आहे बघा. आणि आता घरी जाऊन ते पूजा करणार आहे.
किती गाड्या आहे?
हे बघा आता त्यांनी त्यांची पूजा करून घेऊन आले आहे, रेबीन बांधलेली आहे आणि आता ते त्यांना घरी जाऊन पूजा करणार आहे.
बर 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 बर.
विजू भाऊ, ही जोडी आपण कुठून आणली?
भेंडा कारखाना.
भेंडा कारखाना. हा, किती जाती आहे?
कडीच्या कोणी कडी
कडीच्या कोण्या काठी. कितीला बसली ही जोडी आपल्याला?
ही भेटली आपल्या 70ला.
70,000ला बघा त्यांना ही जोडी बसलेली आहे बघा. आपण बघा एका गाडीच्या किमतीमध्ये त्यांनी जोडी आणली आहे आणि खूप छान आणि सुंदर अशी देखणी जोडी आहे बघा.
माणूस सुंदर आहे.
माणूस पण सुंदर आहे आणि त्यांना आवड पण आहे बघा.
आवाज या ना कधी आईचा.
मावले.
बघा ते आता पूजा करून घरी जाणार आहे. जय श्रीराम.
या पुढे
आणि हे बघा आमचे गाडीवान बाळासाहेब, त्यांना
जाळे मला.
आता पुढे इकडं.
हो
या का आता?
अय आप्पा, मला चहा पाहिजे ना.
ओके.
तुम्ही तर काय चहा, मी चहा पाहिजे तुम्हाला. चला
आणि पाहिजे ना चाल ना.
नाही तर चला माग वडे चालेल तुम्हाला.
हा, उपासाचे का आज एकादशी आहे?
त्याची इच्छा झाली ना ओले चारायची.
अय बांधून आल्यावर नाही हाय असेच घ्या सगळं, घे सगळेच घ्या सगळं.
बांधून येतच ना आम्ही. तुला चहा पाहिजे तर आम्ही, आणि तू आम्हाला ओले चारू राहिला ना तर ओले बी चार.
चाल ना मग.
पण मग याला बांधून येतच ना.
ते बांधून आले मग हुकलं.
नाही नाही,
पुढून घ्या ना इडो.
गेला का जबर विचार?
या बरोबर मी बोलतच नाही.
बरं जाऊ दे तू.